ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण बदलापूर रस्त्यावरील हनुमान मंदिराजवळ जय अंबे ऑटो गॅरेज आहे. या ऑटो गॅरेजमध्ये रात्रीच्या वेळी चोरी करीत गुंड प्रवृत्तीच्या मंडळींनी भाडेकरूला दुकानात जात असताना धमकावल्याचे प्रकरण आठवडाभरापूर्वी घडले होते. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात तीन जणांना गजाआड करण्यात मध्यवर्ती पोलिसांना यश आले आहे. उल्हासनगर कॅम्प तीन मधील हिराघाट परिसरात रामराज जयस्वार हे राहतात. त्यांचे कल्याण बदलापूर रस्त्यावरील हनुमान मंदिराजवळ जय अंबे ऑटो गॅरेज आहे. त्यांनी गॅरेजचे दुकान हे गुरप्रीत कौर उर्फ पूजा विजय पठारे यांच्याकडून भाडेतत्वावर घेतले होते. नंतर गुरप्रीत कौर, तिची बहीण आणि वहिनी यांच्यात जागेबाबत वाद निर्माण झाला आणि त्यांनी रामराज यांच्यावर दबाव आणत जागा खाली करण्याची धमकी दिली. वाद दिवाणी न्यायालयात प्रलंबित असताना दसऱ्याच्या रात्री आरोपींनी बेकायदेशीरपणे गॅरेजचे शटर तोडून आत प्रवेश केला. चारचाकी गाड्या बाहेर काढल्या, मशिनरी व इतर साहित्य चोरी केले तसेच सीसीटीव्ही स्क्रीन व डीव्हीआर चोरी करून पुरावे नष्ट केले. आरोपींनी फिर्यादींना शिवीगाळ करून धमकी दिली की त्यांनी जागेवर आले तर पाहून घेऊ. याप्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुरप्रीत कौर उर्फ पूजा विजय पठारे, प्रीती गौतम हिचे पती विजय गौतम, विकी उर्फ अमर राज टेकचंदानी, भरत राज टेकचंदानी, मुकेश राज टेकचंदानी, भाजप पदाधिकारी मनीष इंदरलाल हिंगोरानी व कपिल अडसूळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल बडे यांना गोपनीय सूत्रांकडून या गुन्ह्यातील तीन आरोपी अंबरनाथमध्ये असल्याची माहिती मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब पोलीस निरीक्षक विठ्ठल बडे यांच्या पथकाने विकी उर्फ अमर राज टेकचंदानी, भरत राज टेकचंदानी, मुकेश राज टेकचंदानी यांना ताब्यात घेतले आहे. आता ह्या गुन्ह्यातील पाच आरोपी फरार असून त्यांचा शोध मध्यवर्ती पोलीस करत आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.